श्री गणेशाय नमः. आले सर्व? आदू आले का रे सर्व? आरीत दिसत नाही, काय झालं? सर्दी झाली? हां हां, हिच्या अगोदर ओजसला झाली होती. ओजस आता ठीक झाला. आता थंडीचे दिवस आहेत, पाऊस पडतो, बर्फ पडतो, सांगितलं होतं ना काळजी घ्या म्हणून. हां बर, आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. एक शहर होतं, त्या शहरापासून थोड्या अंतरावर बाहेर एक भगवंताचं मंदिर होतं. फार मोठं मंदिर होतं आणि ते मंदिर फार प्रसिद्ध होतं. बरेच भक्तगण ते दर्शनासाठी मंदिरात यायचे. मग तिथे वेगवेगळे कर्मचारी होते. कोणी पुजारी होता, कोणी साफसफाई करायचा, कोणी फुलं आणायचे, कोणी माळा बनवायचे, कोणी घंटा वाजवायचा. मंदिरामध्ये घंटा असतो ना, तो घंटा वाजवणारे काही असतो, घंटा वाजवायचा एकजण. असे बरेच कर्मचारी होते. मग ते मंदिर फार प्रसिद्ध झालं. हळूहळू भक्तगण वाढू लागले. मग काही वर्षानंतर परदेशी पर्यटक पण येऊ लागले, त्या मंदिराला भेट देऊ लागले, भगवंताचं दर्शन घेऊ लागले. बाहेरचे फॉरेनर पण येऊ लागले. आता फॉरेनरना काय इंग्रजी येत होतं आणि आपल्या इथल्या कर्मचाऱ्यांना, मंदिरातल्या कर्मचाऱ्यांना इंग्रजी येत नव्हतं. मग मंदिरा ते मंदिराचं एक व्यवस्थापन असतं, एक बॉडी असते. त्यांनी ठरवलं की आपल्या कर्मचाऱ्याला इंग्रजी शिकवायचं, कारण फॉरेनर्स फार येत होते. मग त्यांनी ठरवलं आपल्या कर्मचाऱ्यांना इंग्रजी शिकवा. मग ते क्लासेस चालू केले इंग्रजी शिकण्याचे. मग जवळजवळ सर्वजणच शिकले. पुजारी शिकले, बाकीचे झाडू मारणारे शिकले, आणखीन ते फुलारी त्यांनी शिक ते शिकले. पण तो जो घंटा वाजवणारा होता त्याला काही इंग्रजी येईच ना, जमेच ना. शेवटी म्हणाला, मला काही इंग्रजी येत नाही बाबा. मग त्या नियमाप्रमाणे ते म्हणाले की तुला आता नोकरीहून काढून टाकावं लागेल. काय करणार मग, मला इंग्रजी येतच नाही. मग त्यांना त्या बॉडीनी, मंदिराच्या व्यवस्थापकांनी त्या घंटा वाजवणाऱ्याला काढून टाकलं.
तो गरीब होता बिचारा, आता करायचं काय? जास्त शिकलेला नव्हता, इंग्रजी येत नाही, काय करावं काय करावं, बराच विचार केला. मग विचार केल्यानंतर त्याला समजलं की शहरापासून मंदिर फार दूर आहे आणि रस्त्यामध्ये वाटेमध्ये पाण्याची व्यवस्था नाही, चहा पाण्याची व्यवस्था नाही. मग त्याने असं ठरवलं की आपण चहा पाणी द्यावं, म्हणून एक हात हातगाडा घेतला. हातगाडा माहीत आहे ना, असा ओढत जात तो. त्या हातगाडा घेतला, एक स्टोव घेतला आणि तो रस्त्याच्या म्हणजे शहर आणि मंदिराच्या जवळ म्हणजे मंदिराच्या जवळ त्यांनी तो हातगाडा लावला आणि तो चहा विकू लागला. म्हणजे भक्ता लोकांची थोडी व्यवस्था व्हावी, पाण्याची व्यवस्था व्हावी, चहा पाण्याची व्यवस्था व्हावी असं ठरवून त्यांनी ते चालू केलं. त्याचा चहा लोक येऊन पिऊ लागले. अगोदर मंदिराकडे जायचं, दर्शन घ्यायचं आणि वापस जाते वेळेस चहा प्यायचा. तो चहा फार अप्रतिम होता, फार आवडला लोकांना. मग गर्दी वाढू लागली, त्याच्या ठेल्यावरती गर्दी वाढू लागली, प्रत्येकजण चहा पिऊ लागला. मग एक वेळेस काहीजण म्हणाले, अहो हे चहाबरोबर थोडं आणखीन काहीतरी ठेवा तुम्ही, काहीतरी बिस्किट ठेवा, चिवडा ठेवा. तो म्हणाला ठीक आहे, बघतो. मग त्यांनी व्यवस्था केली, काही बिस्किट ठेवले, काही चिवडा बनवला घरी आणि ठेवला. मग त्यात भक्तगण जे काय आहे चहा प्यायचे, कोणी बिस्किट घ्यायचं बरोबर, कोणी चिवडा घ्यायचा, अशा प्रकारचा त्याचा धंदा चालू झाला. मग काही दिवसानंतर आणखीन काही म्हणाले की थोडं तुमच्या नाश्तामध्ये वाढवा, थोडं काहीतरी बघा, बटाटा वडा म्हणा, पावभाजी म्हणा किंवा कचोरी वगैरे असं. मग त्यांनी ठीक आहे म्हणाला म्हणाला तो आणि त्यांनी नाश्त्याचा प्रबंध केला. चिवडा तर होता, बिस्किट होते, मग पोहे बनवायला चालू केले, उपमा बनवायचा, नंतर कचोरी बनवायचा, बटाटा वडा बनवायचा, असं करून त्यांनी चालू केलं. मग त्याचा धंदा तेजीत आला. धंदा तेजीत आल्यानंतर ते हातगाड हातगाडी जी होती ती कमी पडू लागली. मग आता काय करावं? मग बाजूला एक शेत होतं, त्या शेतमालकाला भेटून त्याला विनंती करून त्या शेतामध्ये आपली एक टपरी टाकली, म्हणजे छोटंसं हॉटेल त्याने उघडलं. मग असं करत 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 ते हॉटेल पण फार प्रसिद्ध झालं. मग ते अगोदर टपरी होती पत्र्याची. मग त्यांनी चांगल्या प्रकारे त्या मालकाला थोडं विनंती करून ती जागा घेतली थोडी आणि त्याच्यावरती एक हॉटेल बांध बांधलं आणि हॉटेलामध्ये व्यवस्था केली. मग बऱ्याच प्रकारचे पदार्थ, जेवण वगैरेसुद्धा चालू केलं. नाश्ता तर होता, चहापाणी होतं, नाश्ता होता, मग जेवण पण चालू केलं. असं करत करत त्याचा धंदा फार मोठा झाला. मोठा झाल्यानंतर इतका मोठा झाला की त्या हॉटेलमध्ये ते हॉटेल पाडून त्यांनी तिथं Five Star हॉटेल बनवलं आणि त्या Five Star हॉटेलमध्ये हे परदेशी लोक येऊन राहायचे, कारण शहरापासून ते मंदिर फार दूर होतं आणि मंदिर फार प्रसिद्ध झालं होतं. म्हणून परदेशी लोक, फॉरेनर्स यायचे आणि राहायचे, दर्शन घ्यायचं आणि त्या हॉटेलात राहायचे. अशा प्रकारे त्याचा धंदा फार मोठा झाला. तो Five Star हॉटेलचा मालक झाला. मग एके दिवशी एक परदेशी काउंटरवरती आल्यानंतर त्याला फार आवडलं इथली व्यवस्था, इथली सर्व्हिस, इथलं जेवणखाण त्या फॉरेनरला फार आवडलं. त्याला वाटलं की याच्या मालकाला भेटावं, या हॉटेलच्या मालकाला भेटावं. मग तो जो काउंटरवरती होता त्याला विचारला की बाबा, I want to meet your owner, owner of this hotel. मग त्या जो काउंटरवरती होता त्याने मग आपल्या मालकाला बोलवलं की असं असं एकजण आहे, फॉरेनर आहे, ते तुम्हाला भेटू इच्छितो. मग तो मालक आला. साधा साधी राहणी होती, बिचारा गरीब होता अगोदर, तर घंटा वाजवणारा गरीब, मोठा मालक झाला असला तरी तो तिची राहणी साधी होती. मग ते जे काउंटरवरती होते रिसेप्शनिस्ट, त्यांनी मग भेट घालून दिली. मग तो फॉरेनर म्हणाला, हॅलो, how are you, असं करून हात मिळवला. त्याला काही कळेना की काय आहे, त्याला इंग्रजी येत नव्हतं. तो म्हणाला की नमस्कार, राम राम असं केलं. मग तो फॉरेनर म्हणाला, he doesn't know English. मग तो रिसेप्शनिस्ट म्हणाला की नाही हो, he doesn't know English, he knows only Marathi or Hindi. अरे, how it is possible? He so big, he is the owner of this hotel, five star hotel, and he doesn't know English, how it is possible? मग तो मालक म्हणाला, अरे हे काय म्हणतात सांग. तर तो रिसेप्शनिस्ट त्या मालकाला म्हणाला, हे म्हणत आहेत एवढ्या मोठ्या हॉटेलचा मालक आहे आणि इंग्रजी येत नाही असं म्हणत आहेत, का शिकला नाही असं म्हणत आहेत ते. मग तो मालक काय म्हणाला, जर मी इंग्लि इंग्रजी शिकला असतो इंग्रजी शिकला असतो तर मी त्या मंदिरामध्ये घंटा वाजवतच बसलो असतो, दुसरं काही काम केलं नसतं. आता ही माझी जी प्रगती झाली आहे पुढे, ती मी इंग्रजी न शिकण्यामुळं झालेली आहे. अशा प्रकारचं उत्तर त्यांनी आपल्या रिसेप्शनला दिलं. रिसेप्शनिस्टनं इंग्रजीमध्ये त्या फॉरेनरला सांगितलं. तो फॉरेनर फार चकित झाला आणि तो फार खुश झाला. तर इथे सांगायचा ह्या ही गोष्ट आता संपलेली आहे. ह्या गोष्टीचा मतितार्थ काय, म्हणजे काय घ्यावं बोध याच्यातनं, की आपल्याला प्रगती करायची आहे, उन्नती करायची आहे, तर तिच्यासाठी इंग्रजी यावंच असं काही नाही. आपली मातृभाषा आली तरी पुष्कळ आहे. आता बरेच देश आहेत जगामध्ये, असे पुष्कळ देश आहेत तिथे इंग्रजी बोलली जात नाही. जर्मन आहे, फ्रान्स आहे, चीन आहे, जपान आहे, असे बरेच राष्ट्र आहेत, ते आपल्या आपल्या भाषेतून सर्व व्यवहार करतात, परंतु ते प्रगत आहे. म्हणजे धंद्यासाठी, प्रगतीसाठी, उन्नतीसाठी इंग्रजी यावं असं काही नाही आहे. दुसरी गोष्ट, हिच्यातून काय शिकावं, कोणतंही काम छोटं नसतं. त्या मालकाने सुरुवातीला टपरीपासूनच सुरुवात केली. टपरीवरती चहा देऊ लागला, तिथून तिथपासून चालू केली. म्हणजे कोणतंही काम जे असतं छोटं नसतं, परंतु तेच काम मेहनत, इमानदारी आणि दूरदृष्टी दूरदृष्टी ठेवून जर काम केलात तर तुमच्या कामामध्ये प्रगती होते. मेहनत आहे, इमानदारी आहे, हे महत्त्वाचे आहे, परंतु दूरदृष्टी फार महत्त्वाची आहे की पुढच्या वर्षी किंवा आणखीन काही वर्षानंतर कशाची गरज आहे, काय लागणार आहे. धंद्यामध्ये जेव्हा आपण एखादी धंदा टाकतो, आता एखादी गोष्ट फार गरजेची आहे म्हणून त्या गोष्टीसाठी, त्या वस्तूसाठी जर आपण एखादी कारखाना काढला आणि कारखाना बनण्यासाठी चार पाच वर्ष लागतात, मग चार पाच वर्षानंतर ती वस्तू कालबाह्य होते किंवा तिची मागणी कमी होते. हा दृष्टिकोन ठेवून, हा विचार करून की कारखाना बनवण्यासाठी चार पाच वर्ष लागतात, मग चार पाच वर्षानंतर कोणती गोष्टीची गरज आहे, कोणत्या वस्तूची गरज आहे ह्याचा विचार करून धंदा चालू करायला पाहिजे, कारखाना उघडायला पाहिजे.
आणखीन एक आहे की तुमची जी क्वालिटी आहे, कोणताही धंदा करता, त्यांनी त्या मालकाने चहापासून ते मोठ्या Five Star हॉटेलपर्यंत आप तिची जी क्वालिटी आहे, सर्व्हिसची क्वालिटी आहे, अन्नाची क्वालिटी आहे, चहाची क्वालिटी आहे, एकदम उत्तम ठेवली त्यांनी. सर्व्हिस चांगल्या प्रकारे दिली, इमान इतबारे दिली. फायदा घेत होते ते, परंतु केव्हाही ग्राहक तो काय विचार करतो, मला क क्वालिटी प्रॉडक्ट मिळतं का आणि सर्व्हिस उत्तम मिळते का, ह्या दोन गोष्टी बघतात. आणि तिसरी गोष्ट बघतात की वेळेवर मिळतं का. वेळेला पण महत्त्व आहे. वेळ निघून गेल्यानंतर सर्व्हिस देण्यात काही अर्थ नाही आहे. तर इमानदारी पाहिजे, तिच्यामध्ये मेहनत पाहिजे, दूरदृष्टी पाहिजे, क्वालिटी पाहिजे, प्रॉडक्ट जे बनवतो त्याची क्वालिटी पाहिजे, इमानदारी पाहिजे असं पाहिलंच आहे. आणि वेळेवर ते प्रॉडक्ट वेळेवर देणं महत्त्वाचं आहे. तर या गोष्टी या आपण या कथेतून शिकायला पाहिजे. आता तुम्ही ज्यावेळेस मोठे व्हाल, सर्व्हिस कराल, कोणी धंदा करतील, कोणी सर्व्हिस करतील, सर्व्हिसमध्ये सुद्धा इमानदारी फार महत्त्वाची आहे. नोकरी करता तुम्ही, इमानदारी महत्त्वाची आहे. इमानदार असाल आणि मेहनत करत असाल तर तुमचा मालक तुमच्यावरती खुश असतो. नंतर इंडस्ट्रीजमध्ये सर्व्हिसेस देणं आणि क्वालिटी मेंटेन करणं फार महत्त्वाचं आहे. हे आता तुम्ही मोठे व्हाल, ज्यावेळेस नोकरी लागेल किंवा धंदा कराल त्यावेळेस या गोष्टीचा विचार करावा. समजलं ना? हां, ठीक आहे. बरं, जय सियाराम.